नमस्कार मित्रांनो, मी Gaurav Ghungrad पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी आता संपूर्ण अंधार पडलेला आहे, तरीसुद्धा छत्रपती चषक या ठिकाणी एक एक ओव्हरचा जो सामना झालेला आहे तो पहिला सामना झालेला आहे आणि त्यानंतर आता हा दुसरा सामना आहे.
विकास कदम, लवकरात लवकर आपण क्षेत्ररक्षण
तर हे बघा, या ठिकाणी किती अंधार पडलेला आहे, तरीसुद्धा या अंधारामध्ये सुद्धा हा एक एक षटकाचा सामना या ठिकाणी होणार आहे.
लवकरात लवकर आपण जाऊया मैदानावरती. PK sports ready, AK sports Varavade toss ready संघाने जिंकलाय.
तर मित्रांनो, संपूर्ण सामना मी तुम्हाला दाखवतो, एक एक ओव्हरचा सामना आहे. ओके,
रोहन साळगावकर गोलंदाजी मार्कवरती. 6 चेंडूंचा हा सामना आणि स्ट्रायकिंग एंड वरती गणेश कुबल. हा चालू असलेला सामना आणि तिसऱ्या पंचांकडे रेफल नसेल, कारण अगदी जर पाहिलं तर अंधारात हा सामना चालू आहे, त्यामुळे तिसऱ्या पंचांकडे फलंदाज स्ट्रायकिंग एंड वरती विनय पावडोजी पाहायला मिळतो. गोलंदाजी मार्क वरती रोहन साळगावकर. यावेळी शॉर्ट चेंडू हलक्या हाताने फक्त दिशा दिली चेंडूला, स्क्वेअरच्या दिशेने चेंडूचा प्रवास. पहिली धाव वेगात गतीने पुढे झाले, दुसऱ्या धावेचा देखील इथे प्रयत्न आणि या महत्वाच्या 2 धावाने सांघिक धावसंख्या 3 धावा या धावफलकावरती आणि वन शॉटचा इशारा उपोपांत्य फेरीत प्रवेश करण्यासाठी या दोन संघादरम्यान. स्ट्रायकिंग एंडवरती विनय पावणोजी. यावेळी स्विच हिट करण्याचा प्रयत्न, फटका जर पाहिलं तर समोरच्या दिशेने एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि क्षेत्ररक्षकाला चेंडू देखील दिसत नाही, परंतु या अंधारात देखील या 2 धावा पूर्ण होतात आणि या 2 धावेने सांघिक धावसंख्या 4 धावा या धावफलकावरती. ही क्रिकेटची खरी मजा आहे आणि नक्कीच हे प्रेक्षक या सामन्याचा आनंद घेताना पाहायला मिळतात. 4 धावा या धावफलकावरती, 3 चेंडूंचा खेळ समाप्त झाला. स्ट्रायकिंग एंड वरती विनय पावणोजी हा फलंदाज. आणखी एक कलात्मक फटका खेळण्याचा प्रयत्न, फक्त दिशा दिली स्क्वेअरच्या दिशेने चेंडूचा प्रवास, एक धाव आणखी एक मिळेल संघाच्या खात्यामध्ये. सांघिक धावसंख्या 5 धावा या धावफलकावरती. प्रत्येक सिंगल धाव ही खूप महत्वाची या 6 चेंडूंवरती आणि ती धाव घेतली जाते दोन्ही फलंदाजांकडून. 5 धावा धावफलकावरती उरले 2 चेंडू या एका डावामध्ये आणि स्ट्रायकिंग एंडवरती पुन्हा एकदा फलंदाज गणेश कुबल पाहायला मिळतोय.
चालू केलं हे बघ.
वरवडे संघ आपली सलामीची जोडी लवकरात लवकर मैदानात पाठवा, जो
हो,
हे आपण करू का नाही?
उपउपांत्य फेरीत प्रवेश करेल.
हे बघा ना.
विकास कदम आणि दौलत पारकर मैदानाच्या आतमध्ये आणि गोलंदाजीसाठी
डायलॉग दिसता.
आणि 9 धावा. पहिला चेंडू असेल right arm over the wicket, striking end वरती विकास कदम हा फलंदाज. पहिला चेंडू ग्लास करण्याचा प्रयत्न, चेंडू जर पाहिला तर विकेट किपरकडे पोहोचतोय, धाव घेण्याचा प्रयत्न दौलत पारकर याने केला, परंतु हा निर्धाव चेंडू असेल. आता 5 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. या अंधारात जर पाहिलं तर फक्त गोलंदाज आणि फलंदाज यांना चेंडू पाहायला मिळतो आणि त्या व्यतिरिक्त आमच्या स्क्रीनवरती देखील आठवणीत राहणारा हा सामना छत्रपती चषक क्रिकेट स्पर्धेचा. 5 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. स्ट्रायकिंग एंडवरती विकास कदम.
यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जर पाहिला तर मिड विकेटला निघालाय. पहिली धाव वेगात गतीने पुढे झाले, परंतु कौतुक करावं लागेल त्या क्षेत्ररक्षकाचं, कारण तो चेंडू अडवण्यात आलाय. एक धाव निघाली आणि आता विजयासाठी 4 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता.
मित्रांनो, काहीच दिसत नाही, त्याबद्दल क्षमस्व.
पीके स्पोर्ट रेडी क्रिकेट संघाचे क्षेत्ररक्षक जर पाहिले तर चेंडूवरती अगदी तीक्ष्ण नजर ठेवून पाहायला मिळत आहेत.
बॉल कुठे जातोय काही दिसत नाही आहे, पण अतिशय दर्जेदार असं हे नियोजन असतं या टुर्नामेंटचं.
4 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. स्ट्रायकिंग एंड वरती दौलत पारकर असेल आता.
बघा गोलंदाज.
4 चेंडू आणि 8 धावा. यावेळी मोठा फटका, परंतु कोणत्या क्षेत्रात फटका केलाय. चेंडू जर पाहिलं तर सीमारेषा पलीकडे जातोय. आता जर पाहिलं तर पंचांचा इशारा 4 धावांचा येतोय. दौलत पारकर याच्या बॅट मधून हा चौकार. दौलत पारकर याला जर पाहिलं तर हा चेंडू दिसला आणि हा मोठा फटका विकी नाईक याच्या विरोधात. या चौकाने सांघिक धावसंख्या 5 धावा, विजयासाठी 3 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. या क्षणाला जर पाहिलं तर प्रेक्षकांना देखील चेंडू दिसत नाही, परंतु मैदानात दौलत पारकरला चेंडू दिसतोय, त्याला माहिती. आणखी एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, विकेट किपर बीट झाला, एक धाव मिळेल या चेंडूवरती. आणि या एकेरी धावेने सांघिक धावसंख्या 6 धावा धावफलकावर. आता 2 चेंडू आणि विजयासाठी 3 धावांची आवश्यकता. आणि जर हा सामना टाय ब्रेकर मध्ये पोहोचला तर टॉस वरती या सामन्याचा निकाल लागला जाईल. दोन्ही सगळे कर्णधार याची नोंद घ्या. 2 चेंडू आणि 3 धावा. यावेळी जर चेंडू पाहिला तर डाव्या यष्टीच्या बाहेर पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा स्क्वेअर चेंडूचा तर आलाय. स्क्वेअरचा इशारा पंचांचा आलाय कॉमेंट्री बॉक्स कडे, त्यामुळे एक धाव मिळेल. परंतु आता तिसऱ्या पंचांकडे रेफर नसेल कारण चेंडू दिसत नाही आमच्या स्क्रीनवरती. प्रेक्षकांना विनंती असेल आपण सीमारेषेच्या बाहेर राहायचंय, कारण हा सामना अजून संपलेला नाही. एक धाव तर सुनिश्चित आहे, कारण स्क्वेअरचा इशारा पंचांचा आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये. पंचांना विनंती असेल सामना लवकरात लवकर चालू करा आणि या चेंडूवरती 2 धावा मिळतील. एक चेंडू एका धावेची आवश्यकता, 2 चेंडू आणि एका धावेची आवश्यकता. यावेळी हलक्या हाताने फटका खेळला, एक धाव पूर्ण झाली आणि एके स्पोर्ट वरवडे क्रिकेट संघ आजच्या दिवशी विजय प्राप्त करत असताना आजच्या दिवसातील दुसरा संघ ठरलाय जो उपउपांत्य फेरीत प्रवेश करणारा. दौलत पारकर याच्या बॅट मधून तो आक्रमक चौकार निर्णायक ठरला या सामन्यादरम्यान. ठरला विजेता संघाचं हार्दिक अभिनंदन. पराभूत संघाला देखील पुढील स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या या तिसऱ्या दिवसाचा हा खेळ इथे समाप्त होतोय. प्रेक्षकांची देखील गर्दी पाहायला मिळाली या शेवटच्या सामन्यापर्यंत. त्या सर्व प्रेक्षकांचं देखील मनपूर्वक आभार.
छत्रपती चषक या इतिहासातील हा अंधारात झालेला सामना आणि त्या सामन्यादरम्यान एके स्पोर्ट वरवडे क्रिकेट संघाने मिळवलेला विजय नक्कीच या छत्रपती चषकाचा इतिहासात लिहिला जाईल. आणि आजच्या दिवसातील सर्व सामने समाप्त झाले. उद्या पुन्हा एकदा भेट.